कुणी हलवा ग रामाला मी गुंतले कामाला.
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 कुणी हलवा ग रामाला कामाला
मी गुंतले मी गुंतले कामाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा ग कृष्णाला.
कुणी हलवा ग कृष्णाला मी गुंतले.
कृष्णाला मी गुंतले कामाला.
कुणी
गुंतले कामाला.
कुणी हलवा ग कृष्णाला.
मी गुंतले कामाला.
कुणी हलवा कामाला.
कुणी हलवा ग रामाला मी
हलवा ग शिवबाला.
कुणी हलवा ग कुणी हलवा.
शिवबाला. माझीवर माझ्यावर माणसं आहेत.
नाही, मशीन एवढ्यासाठीच बंद करायला सांगितली. थांबवलं जरा कामात तुम्हाला. शेतीचा कार्यक्रम दरवर्षी असतो, दरवर्षी आम्ही येतो येतो.
हो
आज पहिल्या शेताच्या बांधावरती आलोय.
होय.
किती वर्षापासून करताय?
नाही, मी माझा जन्मच मुळात इथला तुरंबव गावचा आहे, ग्रामीण भागातला. आणि खूप लहानपणापासून आम्ही शेती करतो आणि ही शेती आम्ही कधीच सोडलेली नाही. त्यामुळे कधीपासून केली म्हणण्यापेक्षा मला कधी कळायला लागलं तेव्हा आमचे आजोबा शेती करत होते, माझे वडील आणि शेती करत होते, आता मी करतो, माझे भाऊ करतात, आमची मुलं ती तिकडे आहेत बघा, भावांची मुलं बिलं सगळे आहेत. आम्ही नेहमीच शेती करत असतो. असं आहे की मुळामध्ये शेती करणं हे अति अति अत्यंत आवश्यक आहे, परंतु आता बहुसंख्य लोकांनी शेती सोडलेली आहे. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. सर्वसाधारणपणे आता दोन रुपये तीन रुपये किलोनी धान्य मिळतं, त्यामुळं बहुसंख्य लोक शेतामध्ये येतच नाहीत. थोडेफार लोक जे कोणी शेती करतात ते हे हंगामी ही शेती असल्यामुळं पाऊस आला की त्याची ताबडतोब संधी साधावी लागते, चिखल करावी लागते. त्यामुळं आम्हाला किंवा अन्य लोकांना त्या ठिकाणी शेतमजूर मिळतच नाही. शेतमजूर मिळत नाही याचं कारण मी सांगितलं की लोकांना आता फार काही शेती करावी असं वाटत नाही, परंतु शेती ही केलीच पाहिजे. कोणतरी पिकवतो म्हणून आम्हाला धान्य अल्पदरात असेल, मोफत असेल, हे मिळतं. आणि म्हणून कोणतरी पिकवतो म्हणजे आम्ही देखील ते धान्य पिकवलं पाहिजे, आम्ही देखील ते कमी दरात घेतलं तरी हरकत नाही. परंतु आता शेती करणं फार